नमस्कार मैत्रिणींनो, आजीचे संस्कार वर्गमध्ये तुमचे स्वागत. आपला आजचा विषय आहे बेलाच्या पानाचे महत्त्व. आपल्या हिंदू धर्मामध्ये बेलाच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान शंकरांना बेलाचे पान खूप प्रिय आहे आणि म्हणूनच आपण शंकराला बेलाचे पान वाहण्याची प्रथा आहे. भगवान शंकर आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्याला त्यामुळे सुखशांती मिळते. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदेशीर आहे. उष्णतेमुळे तोंड आल्यास 2 बेलाचे पाने चावून खाल्ले तर फायदा होतो. बेलाच्या झाडाची नियमित पूजा केल्यास लक्ष्मी देवीची कृपा होते. पोटाच्या दुखण्यावर सुद्धा रामबाण औषध आहे. बेलाच्या पानांचा रस काढून मधुमेहावर सुद्धा रामबाण औषध आहे. बेलाच्या पानामुळे पचनसंस्था व्यवस्थित काम करते आणि आपले पोट साफ राहते. हृदयाची सुद्धा कार्यक्षमता वाढते. रक्ताभिसरणाची प्रक्रिया चांगली होते. पौराणिक कथेमध्ये अशी एक कथा आहे. भगवान शंकरांनी विष प्राशन केले तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. त्यावेळी त्यांना बेलाच्या पानांचा रस दिला गेला. त्यामुळे त्यांची जळजळ लगेच थांबली. बेलाच्या पानामध्ये विषनिवारक शक्ती आहे. तेव्हा त्यांच्या डोक्यावर बेलाचे पान ठेवण्याची प्रथा आहे. बेलाचे पान अर्पण केले जाते म्हणून त्यांना आशुतोष म्हणतात. एका पौराणिक कथेनुसार पार्वती देवीच्या घामाचे थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलाच्या झाडाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडामध्ये महेश्वर देवी, फांद्यामध्ये दक्षयानी देवी, फुलामध्ये गौरी देवी आणि फळामध्ये कात्यायनी देवी, पानामध्ये पार्वती देवीचा वास असतो, तसेच महालक्ष्मी देवीचा पण वास असतो असे पुराणात सांगितले आहे. शिवपार्वतीच्या अर्पण केल्याने, शिवपार्वतीला बेलाचे पान अर्पण केल्याने दोन्ही देवांचा आशीर्वाद मिळतो. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण केल्यास त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रियायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्व शिवार्पण. या मंत्राचा अर्थ असा आहे की 3 गुण, 3 डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि 3 जन्माचे पाप नष्ट करणारे बेलाचे पान आपण जर अर्पण केले तर आपल्याला सगळ्या याच्यातून आपण सुटका होते. म्हणूनच आपण श्रावण महिन्यात सोमवारी शिवरात्रीला या बेलाच्या पानांना खूप महत्त्व आहे. Thank you. धन्यवाद.